कुणालाही न सांगता फडणवीसांचा निर्णय झाला असल्याचं कळतंय. कोर कमिटीला याबाबत कोणतीही कल्पना नव्हती. फडणवीसांच्या भूमिकेवर अशोक चव्हाण यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. निवडणुकीच्या निकालानंतर सगळी जबाबदारी devendra fadnavis यांनी घेतलेली आहे. फडणवीसांची पत्रकार परिषद झाली, ज्यामध्ये त्यांनी भूमिका मांडली की मला सरकारमधून मोकळं करावं आणि पक्षाच्या कामासाठी वेळ देता यावा यासाठी सरकारमधनं मोकळं करावं अशी विनंती आपण भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला करणार आहोत. मात्र याबाबत कोर कमिटीला कोणतीही कल्पना नव्हती असं अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
व्यक्तिगत भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यांनी ते सेंट्रल लिडरशिप कडे कळवतील, परंतु कोर ग्रुपमध्ये याच्यामध्ये कुठली चर्चा झालेली नाही. आणि कोर ग्रुपच्या सर्व सदस्यांचं मत आहे की त्यांनी महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री राहूनच त्यांचं काम पक्षाचं आणि उपमुख्यमंत्री दोन्ही जबाबदाऱ्या पाहून त्यांनी आगामी काळात काम केलं पाहिजे, अशी विनंती आम्ही सर्वांनी त्यांना केली.